मी केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला, महाराष्ट्र शासनाला अशा प्रकारचं आव्हान करतो, सूचना देतो की भारतीय संविधानानुसार जे सेंट्रल लिस्ट आहे, स्टेट लिस्ट आहे आणि कनकर कनकरंट लिस्ट आहे, शेती हा विषय राज्य सरकारमध्ये आहे आणि शेतीचा जे शेतीमालाचा व्यापार आहे, प्रक्रिया आहे, उद्योग आहे, ते एकत्र ते रूल्स तेहतीसनुसार किंवा चौदानुसार केंद्र शासनाकडे आहे. त्यामुळे आमचे जर गरिबी हटवायचं असेल तर, आमचे जर गरीब आत्महत्या हटवायचं असेल, आरक्षण हटवायचं असेल तर शेतकऱ्यांना एकंदर शेतीमालावर आधारित उत्पादन खर्चावर आधारित भाव दिला पाहिजे. आणि त्यासाठी मी तूर्त जे आमचं आंदोलन आहे, तर सरकार समजत नाही मला की ग- ग- गावखेड्यामध्ये काय खरेदी करत नाहीत, का- काय काय अडचण काय आहे? आणि त्याचबरोबर आणि मग आंध्रामध्ये आम्ही महाराष्ट्राचे लोक आंध्रामध्ये येऊन कापूस विकाव का? हे कुठला असा प्रकारचा अन्याय अन्याय- अन्याय आहे? त्यामुळे सरकारनं ह्या ना किनवट तालुक्यामध्ये, त्या किनवट तालुक्यामध्येच खरेदी केंद्र कापसाचं हे केलं पाहिजे. भावांतर योजना लागू केली पाहिजे. एम एस पीचा गॅरंटी कायदा लागू केला पाहिजे. पीक विम्याचा प्रश्न रद्द केला पाहिजे. दहा हजार कोटी हे सरकार, हे केंद्र शासन, राज्य शासन या पीक विम्याला देते. दहा हजार कोटी आम्हालाच द्या ना तुम्ही डायरेक्ट. अशा प्रकारचं मग यांचा ट्रान्सफर डीटीपी करा, डायरेक्ट ट्रान्सफर करा. क- हे- ह्या विमा कंपनीला का पैसे देता? काही समजत नाही मला. किती दरवर्षी आम्हाला आं- आं- आंदोलन करावं लागतंय. हे केंद्र शासन, राज्य सरकारने करावं, नाहीतर याचा फार वाईट परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेवर, जिल्हा परिषदा आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषदा आहेत, महानगरपालिका आहेत, यांच्यावर परिणाम होऊन शे- हे शेतकरी मतदार, महिला युवा आघाडीचा संतोष असंतोष या मतपेटीतून किंवा या मतदानातून सरकारच्या विरोधामध्ये होणार आहे. आणि
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.